निवडणूक काळात मतदारांचं लक्ष वेधून घेण्यासाठी कोण काय फंडा वापरेल याचा नेम नाही. बिहारमधील गोपालगंजमध्ये एका अपक्ष उमेदवारानं तर सॉलिड फंडा वापरलाय. आपला उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी हा पठ्ठ्या जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत चक्क गाढवावर बसून गेला. नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहत आहे sarkarnama. बिहारमधील गोपालगंजमध्ये पंचवीस मे रोजी मतदान होणार आहे. या जागेसाठी अनेक उमेदवारांनी अर्ज भरले, पण एका उमेदवारानं आपला उमेदवारी अर्ज भरण्यासाठी चक्क गाढवावर स्वार होऊन जिल्हाधिकारी कार्यालय गाठलं. कुचाईकोट पोलीस ठाण्याच्या हद्दीतील श्यामपूर गावात राहणाऱ्या या पठ्ठ्याचं नाव आहे सत्येंद्र बैथा. गळ्यात हार घालून आणि गाढवावर स्वार होऊन उमेदवारी अर्ज भरण्यास निघालेल्या या उमेदवाराला पाहण्यासाठी रस्त्याच्या दुतर्फा एकच गर्दी झाली होती. विशेष म्हणजे महाशय दोन हजार एक पासून सक्रिय राजकारणात आहेत. त्यांनी मागील दोन लोकसभा निवडणुका देखील लढवल्या आहेत. बैथा यांची यापूर्वी जिल्हा परिषद सदस्य म्हणूनही निवड झाली होती. लोकांना मताच्या महत्त्वाची जाणीव करून देणं आणि उमेदवारांनी विवेकीपणे निवडणं हा आपला गाढवावरून फिरण्याचा उद्देश असल्याचं त्यांनी म्हटलंय. गोपालगंजमधील जवळपास प्रत्येक नेत्यानं निवडणूक जिंकल्यानंतर आम्हाला मूर्खात काढलं असल्यामुळं योग्य उमेदवाराला मत देण्यासाठी लोकांना संवेदनशील करण्याची हीच ती वेळ आहे, असंही त्यांनी सांगितलं. जनता को मूर्ख मत समझिए, अब नेता लोग को गधा जनता बनाएगी, असा इशाराही त्यांनी दिला. एकूणच काय तर या उमेदवाराला गाढवावर बसल्याचं पाहून रस्त्यावर ये जा करणाऱ्या स्थानिक रहिवाशांना आश्चर्य वाटलं नसेल तरच नवल, पण या उमेदवाराचं नाव समजल्यानंतर मात्र ते रहिवासी देखील मनातल्या मनात म्हटले असतील, सत्येंद्र बैठा गधे पे बैठा. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.